जुन्नर तालुक्यातील डुंबरवाडी टोलनाक्यावर सध्या तालुक्यातील वाहनांना तीनशे पन्नास रुपयाचा पास घ्यावा लागेल अशी माहिती समजताच मनसेचे नेते मकरंद पाटे हे आपल्या कार्यकर्त्यांसोबत डुंबरवाडी टोलनाक्यावर चर्चा करण्यासाठी आले होते टोलच्या व्यवस्थापकाला सदरचा पास तालुक्यातील वाहनधारकांसाठी कायम आठ दिवसाचा अवधी न देता कायमस्वरूपी बंद करावा अन्यथा हा टोलनाका मी स्वतः जुन्नर तालुक्यातील नागरिक आणि मनसे पदाधिकारी यांना सोबत घेऊन फोडून टाकीन असा इशारा पाटे यांनी दिलाय तारीख एक म्हणजे पंधरा दिवस झाले चालू केलं स्थानिकांचे हो। अनेक फोन आले मला हो स्थानिकांच्या तक्रारी आल्यात ते सगळेच आम्ही जुन्न तालुक्यातले स्थानिक राहीव अशी हे जे टोलनाके चालू झाले होते पूर्वीच्या काळामध्ये हो। हे म्हणजे स्थानिकांना फ्री म्हणून चालू झाले हो स्थानिकांनी आधार कार्डला पैसे त्यानंतर ते फ्री अशा पद्धतीने चालू झाले टोल नाक्यावरती त्यामुळे स्थानिक लोकांनी विरोध केला नव्हता तर आता अशा पद्धतीने तुम्ही जर साडेतीस रुपये घेऊन जर चालू केलं आणि मोठ्या गाड्यांना सहा हजार रुपये घेऊन चालू केलं स्थानिक रस्त्यावर येणार जनशोभ होणार आंदोलनं होणार आणि हा टोल नाका कुठला जाणार इलेक्शन तुम्हाला पण तुमचं चंबू गावाला आवरून त्याने कुठे आले म्हटलं तुम्ही नागपूरला नागपूरला जावं लागेल असं त्यामुळे अशा पद्धतीचा विषय आहे आणि हे जर आम्ही तुम्हाला आता इशारा देतोय आहे की तुम्ही चर्चा वगैरे आठ दिवसांनी सांगतो सगळं बंद करा तुम्हाला मन सी स्टाईल माहिती नाही टोल कुठला कुठलाही विषय असतो अंगण तालुक्यात आम्ही सर्व सर्वपदाधिकारी आता या ठिकाणी कुटुंबाला अधिकारीच नाही बरंच मला वाटतं चालक मालक संघटना संघटना आलेली आलेले आम्ही इथं जवळपास आहे ना दोन चारशे पदाधिकारी कार्यकर्त्या नव्हतो आता अचानक फोन आले आम्हाला त्यांना पाठीमध्ये त्यामुळे पदाधिकाऱ्यांना फोन केले दहा पन्नास धंदा घेतले पाठीसाहेब आमचे धंदा असं आहे की आम्ही आठ दिवस बंद ठेवतोय तुमची भूमिका काय फक्त आठ दिवस आठ दिवस नाही त्यांना ते कसं इशारे आता आम्ही करतो पाहतो नाही माणीसाहेब आता आता काय माहिती आहे का त्यांना आपण आता पुन्हा सांगतोय का टोल नाका पूर्वीच्या काळात जसा होता म्हणजे कसं आधार कार्ड जे काही जुन्नर कॉल आधार कार्ड दाखवलं तर सोडायचं त्याच पद्धतीने चालू राहिलं पाहिजे आणि तुम्ही ना जुन्नर तालुक्याच्या नागरिकांसाठी सेपरेट लेन चालू करा सेपरेट लेन हो वेगळी आणि हे जर नाही झालं तर मी स्वतः हा टोल नाका फोडणार तुम्ही आठ दिवस म्हटले ना मी तुम्हाला पुन्हा आठ पुन्हा जर मला दिसलं ना की जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांना तुम्ही त्रास दिला आहे साडेतीनशे रुपये आकारणी झाली काय वगैरे जर विषय झाले अनेक तक्रारीच आहे आयकडे बरोबर आता परवासी फोन अनेक फोन एवढ्या चार दिवसात मला वाटतं मला कॉल आले आणि सर्व तयार होते पण आता अचानक येणं झालं आणि अचानक कळलं काय हे सर्व लोक आले पाटे द्यायला मी झालो परंतु आता पुढच्या वेळेस येणार ना तर सर्व संपूर्ण नागरिक संपूर्ण पदाधिकारी मनसेचे कार्यकर्ते सर्वांनाच घेऊन येणार पाटे अनेक राजकीय पुढारी ओपनिंग करून देतात नंतर मात्र एक्झिट होतात मकरंद पाटेंची भूमिका या संदर्भात काय आहे मकरंद पाटील आहे ना साहेब मला तालुक्यात प्रत्येक आंदोलनामध्ये काही ना काही आम्ही रिप्लाय दिलेला आहे ज्यांना आंदोलन साठी रस्त्यावर जाऊ टोल जुन्नर केला नाही फ्री केला नाही तर मी आज यांना सांगितले आता मी स्वतः हा टोल फोडणार दोन चारशे कार्यकर्दी राहणार आणि हा टोल नाका कायमचा बंद करून टाकणार लक्षात घ्या या जुन्नर तालुक्यामध्ये जे काय रहिवाशी हो आता आहेत यांना हा त्रासच दे साहेब कारण साडेतीनशे रुपये त्यांनी भरायला लावले जातात प्रत्येक काय होतं मॅनेजमेंट येते मॅनेजमेंट सांगली प्रत्येक वर्षी मॅनेजमेंट बदल मॅनेजमेंट आली का मॅनेजमेंट सांगते त्यामुळे आता ते जे कोणी व्यवस्थापक आहे त्यांना माझं पुन्हा एकदा सांगणे जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांना त्रास देऊ नका जुन्नर ता जुन्नर शिवभूमी आहे जुन्नर भाई शांत आहे आम्ही एकदा रस्त्यावर उतरलो

काय बोलता तुम्ही अधिकारी आहे ना अधिकाऱ्याला येण्याच्या आईच माहित नाही का सगळ्यात मोठं काय अधिकाऱ्याला तुम्ही येण्याच्या आईच्या अधिकारी असेल तुम्हाला येण्याच्या बद्दल माहित नाही आज तुम्ही म्हणलं तुमच्यावर जाणार ठीक आहे साहेब इथला चार्ज कोणच्या आम्ही आज जर काय झालं हा टोल नका फुटला येणार कोणच्यावरती आज तुम्हीच बोलायचं अधिकारी नाही नाही

काय नरसी काय गुंड पुरवायचं काम करतात का ना मग काय करतात काय नाही तेच सांगतो मग करतात काय ते आहे तुम्हाला आता निवेदन पण आम्ही देतो इशारा देतोय डॉ. गोलेला इथून पुढे दादागिरी चालणार नाही. खैरणार. शेवटचा ना इशारा आहे तुम्हाला. एक मी पण भाऊ ही शिवजन्मभूमी आहे. मी हे तुमचे जे बोलले ही माहिती मी त्यांना देईल आणि जसं चालू आहे तसं. आधार कार्ड आधार कार्ड टाकून नाही नाही जसं चालू आहे म्हणजे ओ. जसं चालू आहे म्हणजे. आता साहेब बोलले तसंच. म्हणजे कार्ड दाखवून सोडायचं. नाही थांबा थांबा थांबा. हो पाटील साहेब कन्फ्युजन आहे. ते मगाशी म्हणाले होते आठ दिवस. आता तुम्ही साहेब मला अवधी द्या साहेब नाहीपासून टोल लागत आता टोल लागा फोडायला आम्हाला आता या क्षणापासून एकाही स्थानिक नागरिकाचा एकही रुपया घ्यायचा नाही सांगा तुमच्या कर्मचाऱ्यांना

म्हणजे शांत आहे आम्ही सध्या ते एकदा रस्त्यावर उतरलो तर आम्ही सोडत नाही आणि त्याच्यात आम्ही महाराष्ट्र नव्हते मनसे नाही त्यामुळं एक लक्षात घ्या तुम्ही हे जे ना आठ दिवसांनी आम्ही सांगू वरिष्ठांना विचार करून सांगू त्या गोष्टी करू नका आम्ही सर्व रस्त्यावरचे मंडळी आहोत यांना म्हणजे जुन्नरच्या स्थानिक नागरिकांना कुठलाही टोल या ठिकाणी

त्यांना बोलून काल धी गेली कुठे असतील काल या ठिकाणी स्थानिकांना केस करू म्हणले म्हणले का नाही कोण म्हणलं केस करू स्थानिकांवर केस करू म्हणून पदाधिकारी असून आम्हाला सर्वसामान्य नाही लोक काय त्रास

काल बोर आणायची काय कारण सांगा मला बोर असतील काय म्हणतोय आमचा हक्क मागतोय का तुम्हाला जुन्नर तालुक्यातील नागरिकांना तुम्हाला मारण करायचे का तुम्हाला करायचे का नक्की तुम्ही टोल वसुरी करायला या ठिकाणी तुम्ही नगरवरून बाहेरून कोरोश करायचं मी काय म्हणतो इथं स्थानिक लक्षात स्थानिकांना जाताय ना नगरवरून काल काय बोलले केस करतो तुमच्यावरती म्हणजे आमच्या तुम्ही इथं टोल वसूल करायचा आमच्यावरती केस दाखल करायची मनसे सहन करणार नाही मनसे पोरांना पण चोप दिली टोल पण पोडून टाकीन हो असे पाहिजे

आणि टोल चालकांनी तुम्हाला काय शक्यता त्यांनी आता त्यांना सांगितलं होतं स्थानिक आपले स्थानिक राहिवाशी त्यांना पूर्वीप्रमाणे आधार मी सोडत होते तशा पद्धतीने तुम्ही चालू ठेवा आता हा टोल नाका आम्ही ठेवणार नाही आम्ही फोडून टाकू हा इथून रस्त्यावरूनच काढून टाकू असा आम्ही त्यांना इशारा दिला आहे आता त्याच्यावर त्यांनी आम्हाला सांगितलं आहे काय ते पुन्हा एकदा तेच सांगतील काय सांगितलं त्यांनी सर काय ठरलं हो जसं आहे तसंच चालू आहे आधार कार्ड जसं आहे तसं म्हणजे नी नी ओ, ओ, आधर आधर ते साहेब बोलले आधार कार्ड वर तुम्ही सांगा काय हो हो मी सांगत आहे आधार कार्ड वर आधार कार्ड दाखवायचे जुन्नर तालुक्यातील जुन्नर तालुक्याचं पण ते आधार कार्ड असणं आवश्यक आहे हो प्रश्न जुन्नर तालुक्यात ज्याच्याकडे आधार कार्ड आहे त्याला ग्रामस्थांसाठी तो टोल फ्री आहे किती दिवसांसाठी नाही जे पूर्वी सारखं चालू आहे ते हो का सगळ्यांनी तुम्ही स्थानिक कर्मचारी आहात तुम्ही आहातच टोल आता तुम्ही स्थानिक असल्यामुळे आम्हाला काय बोलतायत नाही आम्ही कधीच त्याच्यामध्ये केलेलं नाही तुम्ही तुमच्या व्यवस्थापकांनी सांगितले जुन्नर तालुक्याचं तुम्ही द्याय गाडी गेली ना तुमी, तुमी ते लगेच नाही पाठ गाडी बोजली ना मग कास पण नका करू कारण की आता आता डेबिट जे झालं त्याचं तसं पण नका करू तुम्ही यांच्या शिफ्ट बदलतात ना तुम्ही कर्मचाऱ्यांना काय सूचना दिल्या हेच आधार कार्ड पासून एक जून पासून जे जुन्नर तालुक्यातले ग्रामजस्त आहेत शेतकऱ्याच्या ज्या गाड्या आहेत त्या आधार कार्डवर काढत जाऊ देतो फक्त जुन्नर तालुका जुन्नर तालुक्यात प्रवासी पण प्रवासी पण गाडी आली त्याच्यामध्ये कार पण आली सर जुन्नर तालुक्यातील तालु कुठलीही व्यक्ती ज्याचं आधार कार्ड आहे त्याला टोल नाही हो त्याला टोल नाही तसे तो सूचना तुम्ही दिलेल्या आहेत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हनुमान राजसाहेब ठाकरे यांचा I